यांचे सगळ्यांचे मोठे मोठे घोटाळे आहेत, यांचे मोठे मोठे साम्राज्य आहे. हे राजकारण त्यांचं साम्राज्य वाचवण्यासाठी करतात, हे तुमच्या माझ्यासाठी राजकारण करत नाहीत. यांचे साम्राज्य आहेत, शिक्षण संस्था आहेत, कारखाने आहेत, मोठ्या मोठ्या पाहिलं नाही का महारवतनीच्या जमिनी? अरे म्हणजे पकडल्या गेलं तर परत करायचा ऐवज आणि मामला खतम. चोरी करायची, पकडलं गेलं तर ऐवज वापस करून टाकायचा, गुन्हाच नाही. हे तुम्ही करून पहा बरं. पहिली गोष्ट, पैसे दिल्याशिवाय रजिस्ट्री होईल का हो?
नाही होणार.
इथे काही लोक रिअल इस्टेटचं काम करत असतील,
हो.
बँकेतून पैसे दिल्याशिवाय रजिस्ट्री होते का अंकुश?
नाही होत.
तीनशे कोटीचा व्यवहार करून टाकला आणि म्हणतात की पैसे नाही. हे सगळे एक आहे. या सगळ्या प्रकारामध्ये आता आंबेडकरी विचार घेऊन चालणारा एकमेव व्यक्ती म्हणजे बाळासाहेब आंबेडकर. त्यांचा भयंकर राग येते लोकांना, कारण की आपल्याला झोकायची सवय आहे, लगेच ऍडजस्टमेंटवर येतो आपण.
हो.
इतकं रक्तात ऍडजस्टमेंट आहे, आठवणीने ऍडजस्टमेंट करून टाकली पंधरा वर्ष सत्तेत.
हो.
कवाडे साहेबांचा मुलगा महासचिव आहे भाजपचा, माहित आहे का तुम्हाला?
नाही.
महासचिव आहे,
बाबा.
महासचिव आहे. बॅनर दाखवतो, पंचवीसच्या पेजवर लागलेला आहे. आता विचारांशी तडजोड न करता बाळासाहेब एक विचार घेऊन जात आहेत, तो आंबेडकरी आंबेडकरी विचार म्हणजे तळहातावरचा विस्तव आहे. आंबेडकराचा विचार हातावर घेणं म्हणजे विस्तव हातावर घेणं आहे. ज्याला सहन होत नाही त्यांनी तिथे पाया पडायचं. आंबेडकर पचवणं काही सोपी गोष्ट. त्यामुळे दोन दिवस राहिले का दोन तास राहिले का, भीमा कोरेगावचा इतिहास सांगण्याचा अधिकार तेव्हाच आहे जेव्हा ही लढाई जिंकायची आपली ताकद असेल. आजपासून कामाला लागून जाऊयात आपण सगळे. मी इथे मार्गदर्शक म्हणून नाही, मी तुमच्या मदतीसाठी पक्षाने मला इथे पाठवलेलं आहे. एक किस्सा सांगतो, सुरुवातीला सांगायला विसरून गेलो. बाळासाहेबांनी मागच्या लोकसभेच्या वेळेला, आताच्या नाही, एकोणीसच्या नाही, हा चोवीसच्या, सॉरी, याच लोकसभेच्या वेळेला फोन केला आठ दिवस आधी, पुंडकर बऱ्हाणपूरमध्ये सभा घ्यायची आहे मला, तू जा तिथे तयारी कर.
हा बोला.
मला बऱ्हाणपूर गावही मी पाहिलं नव्हतं कधी.
हा बोल ना, बोल ना.
फक्त तिथे पेढे खूप चांगले भेटतात असं ऐकलं बा, जिलेब्या वगैरे.
हो बराबर लवकर बरोबर.
याच्या पलीकडे बऱ्हाणपूर कसं दिसते हे माहित नव्हतं मला.
रे फोन
बौद्धिकाला भेट दिली म्हणतात
भेट दिली होती असे सांगणं सुरू केले.
आणि संघाची तारीफ केली म्हणतात. म्हणजे भ्रम. त्याचा इफेक्ट असा आहे की दसऱ्याच्या वेळेला अंजनगाव तालुक्यामध्ये एका विहारामध्ये आर एस एसने बौद्ध वंदना घेतली का नाही घेतली?
निमखेडला.
घेतली का नाही? निमखेड आहे माझा जो व्हिडिओ आहे,
निमखेड निमखेड निमखेडला व्हिडिओ आहे माझ्याकडे.
आर एस एसने काळ्या टोप्या घालून बौद्ध विहारामध्ये जाऊन वंदना घेतलेली आहे. तुम्ही कसं काय म्हणता मी आंबेडकरी आहे आणि मला बिलकुल सहन सहन करणार नाही? तुमच्या घरात घुसले तुम्हाला पताही नाही चालला. ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावीण प्रीती. ज्याच्या अंतःकरणात करुणा असते ना, तो कुठलाही फायदा न पाहता प्रीती म्हणजे प्रेम करतो. बाबासाहेब त्या धारेचे होते की एवढा अन्याय अत्याचार की ज्या काळामध्ये माणसांना पाणी पाजलं तर बाट व्हायचा, पण मुंग्यांना साखर टाकली तर पुण्य मिळायचं.
बाईला भाकर, मुंगीला साखर आणि मनुष्याला.
अशा याच्यात त्या माणसानी त्याच्या हातात अधिकार आल्यानंतर, लेखणी आल्यानंतर त्या माणसाने भेदभाव केला नाही, त्यांनी देण्याचंच काम केलं. नाही केलं का?